नमस्कार, मी छाया, आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आणखीन एका नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. तर सकाळ सकाळच मी आज व्हिडिओला सुरुवात केली. तर बाकीचं थोडंफार काम आवरलं आवरत आले तर लवकर उठल्यामुळं. तर आता फक्त आतली गणपती बाप्पांची आरती राहिली, कारण एका मुलाची आंघोळ राहिली होती ना, तो उशिराच आंघोळ करतो, खूप कंटाळखोर छोटा मुलगा माझा, अभ्यास करतो ना तो जरा जागतो आणि रात्रीचं जागल्यामुळे तो लवकर उठत नाही. तर त्याची आंघोळ राहिली होती, त्याच्यामुळे आरतीचं थांबलो होतो आम्ही. आता तो उठलाय, आंघोळ झाली त्याची, आता आम्ही आरती करून घेतो. बाकीचं आवरलंय, सडा रांगोळी सगळं आवरलंय. लवकर उठल्यामुळे पटपट काम आवरतं. तर चला आता, तर आपलं गार्डन बघा. तर गाड दोन्ही गाड्या आतमध्ये आहेत, आज बाहेर घेतल्याच नाही. तर मुलाला बाहेर गाड्या घ्यायला सांगितले. दिवसभर असं बाहेर राहिलं, आता ऊन पडत नाही जास्त ना, बाहेर असले की बरं पडतं थोडंसं, म्हणजे मोकळं वाटतं आतमध्ये आणि छान वाटतं. तर फौजी साहेबांनी हे बघा झाडांची काल गुडाई केली, जरा खुरपून खुरपून काढलेत, गवत वगैरे काढले, छान वाटते. तर आता बघा आपलं जे लाल जास्वंदीचं झाड आहे, पांढऱ्या जास्वंदीचं झाड आहे, इतके फुलं येतात ना त्याला आता. तर सकाळ सकाळ ज्या बायका फिरायला येतात ना, तर त्यांच्या घरी पण गणपती बाप्पा बसलेले असतील ना, तर त्याच्यामुळे ते गणपती बाप्पासाठी लाल फुलं घेऊन जातात. तर त्यांनी नेऊन पण बाकीचे उरलेले फुलं मी जे काढते ना ते पण भरपूर होतात मला. आणि आपल्या मोगऱ्याला पण इतके फुलं यायला लागलेत ना आता. तर फौजी साहेबांनी त्याच्यावर फवारा मारला होता ना, तर ज्या आळ्या पडल्या होत्या त्याच्यावरती त्या पण मरून गेल्या आणि खूप फुलं निघतात मोगऱ्याला पण आता. तर असं रोजच्या देवपूजेसाठी घरचे फुलं निघले ना आपल्या घरच्या झाडांचे, खूप छान वाटतं. तर बाजारातून आणलेले पण ते कुठं कुठं पडलेले असतात, असे खाली पडलेले असतात, ते आपण देवाला वाहतो. तर खाली प पडलेलं फुलसुद्धा देवाला चालत नाही. तर असं एक दोन जरी फुलं निघले ना आपल्या घरातले, म्हणजे आपल्या गार्डनमधले देवाला, तर खूप छान वाटतं. तर गार्डनमधून मी फुलं तोडून आणले देवासाठी आणि त्यानंतर म्हणलं आता गणपती बाप्पांना प्रसाद बनवावा. तर गणपती बाप्पांना मेवा, ड्रायफ्रूट असं खूप आवडतं ना, तर ड्रायफ्रूटचं असं मस्त लाडू बनवावं म्हणलं. तर त्यासाठी मी तर खोबरं घेतलं, मनुके, काळी खजूर, गुलकंद एक चमचाभर, दोन चमचे बदाम, दोन चमचे काजू असं घेतले. आता मिक्सरमध्ये मी याला खोबऱ्याला बारीक करून घेते. तर सगळ्यात आधी पॅनमध्ये मी एक चमचाभर गावरान तूप घेतलं, त्यामध्ये बदाम आणि काजू असं मस्त खरपूस भाजून घेते आणि खोबरं मिक्सरला वाटूपर्यंत ते म्हणजे थोडंसं थंड झालं जाईल. तर आता बघा काजू आणि बदाम एक चमचाभर तुपामध्ये मी खरपूस भाजले, म्हणजे असं भाजून जर लाडूमध्ये घातलं ना खूप छान त्याचा म्हणजे फ्लेवर छान येतो.
तर मिक्सरला मी असं खोबरं बारीक करून घेतलं. ते डेसिकेटेड कोकोनट मला नाही आवडत, त्याच्यामुळे असं मी खोबरंच बारीक करून घेत असते. खोबरं बारीक करून घेतलं मिक्सरला मी सगळ्यात आधी. त्याच्यामध्ये एक चमचाभर गुलकंद घातला, चार असे खजूर घातल्या, म्हणजे जे काळी खजूर असते ना ती. आणि ते मिक्सरला पुन्हा आता थोडंसं फिरून घेते. खोबऱ्यामध्ये असं खजूर आणि गुलकंद एक चमचाभर असं फिरून घेतलं ना, साखर गूळ टाकायची काहीच गरज पडत नाही. आता हे फिरून घेतलं मी आणि पॅनमध्ये मी काजू बदाम असं थोडंसं भाजून घेतलं होतं, त्याच्यामध्ये घातले मी मनुके आणि थोडंसं फक्त मिक्स करून घेतले. मी गॅस तर बंद केलेला आहे, मिक्स करून घेतलं आणि आता लाडू बांधते. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असे लाडू बांधले जातात. तर लाडू बांधून घेते मी असे एकदम छोटे छोटे लिंबासारखे. तर थंडीमध्ये पण असं मुलांना करून दिलं ना तर मुलं खूप आवडीने पण खातात. साखर गुळ घालायची पण गरज पडत नाही, कारण त्याच्यामध्ये आपण खजूर घातलेली असते. आणि मी चमचाभर गुलकंद घातलाय, तर गुलकंद हा ऑप्शनल आहे, माझ्याकडे होता त्यामुळे मी घातला. तर आपण नुसती खजूर जरी घातली ना त्यांनी सुद्धा छान बाइंडिंग आल्या जाते लाडूला, म्हणजे लाडू मस्त बांधता येतात. गणपती बाप्पांसाठी प्रसाद तयार झाला. आता आम्ही सगळे आरती करून घेतो.
मंगलमूर्ती मंगल.
तर बघा गणपती बाप्पांची पूजा पण झाली, रोजची देवपूजा पण झाली, बाहेरचा सडा रांगोळी सगळं आवरलंय. आता स्वयंपाक पण करायचा आहे. तर स्वयंपाक आधी म्हणलं कच्ची केळी आणली ना, तर काल फौजी साहेबांच्या मित्रांनी कच्ची केळीचे दोन घडं आणून दिलेत. ते असे दो बिलबिले होऊन जाते, कारण त्यांनी परवा तोडले असतील, काल आणून दिलेत. तर ते बिलबिले होऊन जाण्याआधी त्याची चिप्स बनवून घ्यावं म्हणलं. कच्च्या केळीची चिप्स कसे बनवायचे घरच्या घरी, ही रेसिपी पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे आज. तर चिप्स बनवून घेते आधी, त्यानंतर मग स्वयंपाक पण करते. तर चला आता पटपट आवरून घेते मी.
तर बघा हे केळी येतं, किती केळी आहेत याच्या खाली, हे बघा. आता हे सगळ्या कच्च्या केळी आहेत ना, याच्या सगळ्यांचे मी चिप्स बनवते. तर केळी मी नंतर सोलून घेते. तर चिप्स बनवण्यासाठी हे बघा हे घेतले मी छोटे छोटे एकदम पातळ स्लाइस बनवण्यासाठी. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तेल घेतलंय हाताला लावायला, म्हणजे हे कच्ची केळी आपण हाताने सोलतो ना तर हाताला त्याचं असं थोडं चिकट लागतं, त्यामुळे थोडंसं हाताला तेल लावायचं आणि मग सोलायचं. आणि हे बघा चाकू याच्यासाठी थोडं एक प्लेट घेतली आणि तेल मी गरम करायला ठेवलंय. हे बघा पाण्यामध्ये घालते थोडंसं मीठ. तर हे मिठाचं पाणी कशाला केलंय ना पुढं मी तुम्हाला सांगते आता. तर केळी अशा धुवून घ्यायच्या, म्हणजे त्याच्यावर जी धूळ वगैरे बसलेली असते ना तर केळ सोलताना मग ते धुळीचे हात तसेच आतमधल्या केळीला लागणार नाही, त्यामुळं असं धुवून घ्यायचं पहिलं. मी आता हाताला थोडंसं तेल लावून घेते असं. हे बघा थोडंसं सोलायला अवघड जातं, नाही तर केळीचे चिप्स ब-, बनवायला आहे ना खूप सोपं आहे, फक्त सोलायलाच थोडंसं अवघड जातं. हे बघा हे बघा असं असं करायचं, एक मारला निघला आणि थोडंफार राहिलेलं असं. हे बघा. पण कसं आहे ना, जास्त सोलून नाही ठेवायचे, जास्त सोलून ठेवले का काळे पडतात. हे बघा आधीचे दोन सोललेले काळे पडायला लागले, त्यामुळे जसे लागते तसेच आपण सोलायचे आणि लगेच करायचे. आता एवढे करते मी एक घाणा, त्यानंतर बाकीचे सोलून घेते मग. एक तेलात ना आता असं करायचं.
तर असं केळीच्या चिप्स आहे ना कढईमध्ये जास्त पण नाही टाकायच्या, दोन ते तीन केळीच्या चिप्स भरपूर होतात एवढ्या तेलामध्ये, कारण जास्त जर टाकले ना मग ते एकमेकाला चिपकतात आणि एकदम अशा क्रिस्पी व्यवस्थित अशा सुट्या सुट्या चिप्स होत नाहीत. त्यामुळे मी याच्यामध्ये फक्त तीन केळाचे चिप्स टाकले, तुम्ही बघू शकता. तर असं मोकळं मोकळं झालं ते एकदम. तर केळीच्या चिप्समध्ये वरतून असं मीठ घातलं ना तर व्यवस्थित चव लागत नाही त्याला, त्याच्यामुळे जे आपण मिठाचं पाणी केलंय ना ते एक चमचाभर घालायचं याच्यामध्ये आणि हलवून घ्यायचं. तर आपल्याला काय वाटतं जे आपण मिठाचं पाणी चमचाभर घातलं ना तेलामध्ये तर ते उडल की काय आपल्या अंगावरती, तर अजिबात उडत नाही.
हे बघा, चिप्स झालेत कसं ओळखायचं, हे बघा अजिबात बुडबुड्या येत नाही आहेत, एकदम बंद झाल्यात. याचा अर्थ आपले चिप्स तयार आहेत. हे बघा, असं घेतलं ना, हे बघा कसा आवाज येतोय, हे बघा. तर आता काढून घेते मी याला. तर हे बघा आपली जी आपण आळूच्या वड्या कोथिंबीरच्या वड्या वाफवतो ना, चाळणी घेतली हे बघा खाली आणि त्याच्यामध्ये ठेवलंय. त्यानंतर खाली असं पातेलं ठेवलंय, म्हणजे एक्स्ट्राचे जे तेल आहे ना ते खाली निथळून जातं. आणि पुन्हा आता हे थोडंसं निथळलं की आपण टिश्यू पेपरवरती टाकायचं, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल आहे ना याच्यामधलं ते सगळं ते टिश्यू पेपर असं शोषून घेतो, म्हणजे आपले चिप्स एकदम जास्त तेलकट नाही होत. तर हे बघा सगळे मोकळे मोकळे झाले. आता डायरेक्ट सगळे झाले ना मग मी तुम्हाला दाखवते.
तर तुम्ही बघू शकता जेवढे केळी घेतले होते ना मी, तर तेवढ्या केळीच्या चिप्स परातभर झाल्यात.
हे बघा, आता बघा मी असं हात घालते याच्यामध्ये, तरी पण अजिबात हाताला तेल लागत नाहीये, अजिबात तेल जास्त उडत नाहीये. हे बघा आता आपल्याला हवं तर आपण असं मिठाचं पण ठेवू शकतो आणि असं मिठाचं नसेल आवडत तर आपण लाल मिरची पण टाकायची. तर मुलं बोलतात की चटपटीत करू आपण मस्त लाल मिर्च पावडर टाकून, त्यामुळे मी याच्यामध्ये लाल मिर्च पावडर मिक्स करते आता. तर बघा टिश्यू पेपर टाकले होते मी याच्या खाली, म्हणलं तेल काय असलं तर ते शोषून घेतील, पण अजिबात त्याला तेलच नाही जास्त पकडत, त्याच्यामुळे ते जास्त तेलकट सुद्धा झाले नाही टिश्यू पेपर. हे बघा उगा कुठं मुळं थोडंसं झालंय, टिश्यू पेपर सुद्धा तसेच निघले.
तर इतके कुरकुरीत झालेत ना, तर हवं तर आपण असे मिठाचे पण ठेवू शकतो आणि आपल्याला चटपटीत खायचे असेल ना तर आपण थोडीशी मिर्च पावडर पण याच्यात टाकू शकतो. तर मुलं बोलले की थोडीशी मिर्च पावडर घाल त्याच्यामध्ये, म्हणजे चटपटीत खायला छान लागतात. तर आपण आधी मिठाचं पाणी घातलेलं आहे ना चिप्स बनवताना, तर वरतून असं मीठ वगैरे काहीच घालायची गरज नाही आहे, एकदम छान चव आली त्याला. फक्त वरतून आपण आता थोडीशी मिर्च पावडर घालायची लागत असली तर. तर चिप्स कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा ताईंनो. आणि आपले जे गणपती बाप्पाला लाडू बनवले ते पण कसे झालेत नक्की सांगा, तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान होतात.
आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.